श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. तर आज आपण गुढीपाडव्याला तयार होणाऱ्या तीन शुभ राजयोगामुळे 12 राशीनुसार या राशींना येथील सुवर्ण दिवस तर कोणत्या राशी आहेत ते जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. गुढीपाडवा हा सण महत्त्वपूर्ण असून ज्योतिषशास्त्रामध्ये देखील याला महत्त्व आहे. जर आपण ज्योतिषशास्त्राचा विचार केला तर गुढीपाडव्याला म्हणजेच 9 एप्रिल 2024ला तब्बल 3 राजयोग तयार होत असून ते म्हणजे अमृतसिद्धी योग, सर्वार्थसिद्धी योग आणि शश राजयोग हे होय. एवढेच नाही तर या तिन्ही राजयोगांच्या निर्मितीमुळे मंगळ आणि शनिदेवाची कृपा होऊन काही राशींचे नशीब चमकेल अशी देखील शक्यता आहे. या राशी नेमक्या कोणत्या आहेत ते जाणून घेणार आहोत. पहिली रास आहे मिथुन रास. गुढीपाडव्यापासून मिथुन राशीच्या व्यक्तींना चांगले दिवस येण्याची शक्यता आहे. तसेच या राशीच्या विद्यार्थ्यांना देखील हा कालावधी खूप शुभ ठरणार आहे. करिअरच्या अनेक नवनवीन संधी मिळणार आहेत. अचानक धनलाभ होण्याची देखील शक्यता आहे. एवढेच नाही तर वडिलोपार्जित संपत्तीतून देखील काही फायदा मिळू शकतो. तयार होत असलेल्या या राजयोगामुळे काही अडचणी देखील दूर होण्याची शक्यता आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींचे काही कोर्ट कचेरीची कामे असतील तर त्यामध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. यश तर मिळेलच, परंतु काही महत्त्वाची जबाबदारी देखील मिळू शकणार आहे. तसेच संपत्ती व प्रतिष्ठामध्ये देखील वाढ होईल. दुसरी रास आहे वृषभ रास. गुढीपाडव्याला तयार होत असलेल्या या तीन राजयोगामुळे वृषभ राशीच्या व्यक्तींना खूप मोठा फायदा होण्याची शक्यता असून व्यवसायामध्ये अनेक संधी मिळणार आहेत. तसेच व्यवसायामध्ये नफा मिळण्याची देखील शक्यता असून या व्यक्तींना यशाचे अनेक दारे खुली होण्याची शक्यता आहे. एवढेच नाही तर करिअरमध्ये देखील चांगल्या संधी मिळू शकतात. या व्यक्तींचे आर्थिक स्थितीत या कालावधीत मजबूत होण्याची शक्यता आहे.
एप्रिल महिन्यातील ग्रहांचे गोचर वृषभ राशींच्या लोकांसाठी लाभदायक ठरू शकते. जे लोक रिअल इस्टेटच्या व्यवसायात काम करतात त्यांना चांगली डील मिळू शकते. तुम्हाला वडिलोपार्जित संपत्तीचाही लाभ मिळू शकतो. तुम्हाला अनपेक्षित पैसे मिळण्याची चिन्हे आहेत. तिसरी रास आहे धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींकरिता गुढीपाडवा लाभदायक ठरणार आहे. उत्पन्नाचे अनेक नवीन माध्यमातून पैसे मिळण्यास मदत होणार आहे व एवढेच नाही तर गुंतवणुकीतून चांगला नफाही मिळणार आहे. तसेच कामाच्या ठिकाणी चांगली प्रगती होण्याची शक्यता असून या राशीच्या व्यक्तींच्या पगारामध्ये देखील वाढ होण्याची शक्यता आहे व प्रमोशन देखील मिळण्याची शक्यता आहे. या राशींचे लोक व्यवसाय करत असतील तर त्यांचा चांगले यश मिळण्याची शक्यता आहे. तसेच संपूर्ण एप्रिल महिना हा ज्योतिषशास्त्रानुसार एप्रिल महिना खूप खास आहे. या महिन्यात ग्रह आपली राशी बदलणार आहेत. राशी गोचरसह ग्रहांची युती होणार आहे, ज्यामुळे विविध प्रकारचे शुभ आणि अशुभ योगांचा निर्माण होत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार बुधदेव 2 एप्रिलला मेष राशीमध्ये विक्री होणार आहे, तर बुधदेव 4 एप्रिलला मेष राशीत अस्त होणार आहे, तर बुधदेव 9 एप्रिलला मीन राशीत प्रवेश करणार आहे. तर दुसरीकडे 25 एप्रिलला शुक्र मेष राशीत प्रवेश करणार आहे. एप्रिल महिन्यात होणाऱ्या राशींच्या ग्रहांच्या राशी बदलाचा परिणाम काही राशींच्या लोकांच्या जीवनावर कोणत्या ना कोणत्या प्रकारे होणार आहे. अशा ग्रहांच्या स्थितीमध्ये एप्रिल महिना हा एक राशींसाठी खूप खास मानला जातो. चला जाणून घेऊया एप्रिल महिन्यात ग्रहांच्या अशा स्थितीमुळे कोणत्या राशींना चांगला लाभ मिळू शकतो. चौथी रास आहे मेष रास. एप्रिल महिन्यातील ग्रहांचे गोचर मेष राशींच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकते. आर्थिक लाभाच्या चांगल्या संधी मिळू शकतात. तुम्हाला अनपेक्षित पैसे मिळण्याची चिन्हे आहेत. नोकरदार लोकांना काही चांगल्या व नोकरीच्या ऑफरही मिळू शकतात. पाचवी रास आहे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांसाठी एप्रिल महिन्यातील ग्रहांचे गोचर वरदानच ठरू शकते. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारण्याची शक्यता आहे. अविवाहितांचे व लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. सहावी रास आहे वृश्चिक रास. एप्रिल महिन्यातील ग्रहांचे गोचर वृश्चिक राशीच्या लोकांसाठी खूप फायदेशीर ठरू शकते. व्यवसाय करणाऱ्या लोकांना फायदा होण्याची शक्यता आहे. या राशीच्या लोकांना त्यांच्या करिअरमध्ये फायदा मिळू शकतो. तुम्ही या काळात नवीन कार खरेदी करू शकता.
सातवी रास आहे मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी ग्रहांचे गोचर अनुकूल ठरू शकते. अचानक जुने अडकलेले पैसे परत मिळू शकतात. व्यावसायिकांना मोठा आर्थिक लाभ होऊ शकतो. तुम्हाला या काळात एखादी चांगली बातमी मिळू शकते. तर अशा प्रकारे तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी या राशींना शुभ राजयोग मिळालेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा व तुमच्या मित्र परिवाराला शेअर करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.